नमस्कार, welcome to my channel Sneha the secret chef. सध्या आपण उन्हाळी कामाचे पदार्थ पाहत आहोत, म्हणजेच वाळवणाचे पदार्थ. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे पापड. याआधीही आपण उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड पाहिलेले आहेत, पण आजची पद्धत ही वेगळी आहे. तर यासाठी लागणारं साहित्य आहे एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. हे आपल्याला पुरणाच्या चाळणीवर स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर एक किलो बटाट्यासाठी पावशेर साबुदाणा घेतलेला आहे. हा वजनी प्रमाणात पावशेर साबुदाणा आहे आणि हा भाजून घेऊन त्याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आज आपण हिरवी मिरची घालून पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी बारीक केलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि गोळे बनवताना लागणारं तूप. तर यासाठी तुम्ही गावरान तूप घेऊ शकता किंवा मग तेलही वापरू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे ते. चला तर मग आधी आपण साबुदाण्याचे पीठ करून घेऊया. साबुदाणा भाजून घेऊन मग त्याचं पी थंड होऊन मग पीठ करून घ्यायचं आहे आणि बटाटे आपण स्मॅश करून घेणार आहोत. साबुदाणा आता आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत. व्यवस्थित फुलेपर्यंत आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे आणि भाजत असताना साबुदाणा हलवत राहायचा आहे, नाहीतर तो भांड्याला लागू शकतो. असा अगदी व्यवस्थित आपल्याला साबुदाणा भाजल्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर थंड करण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला मिक्सरमधून साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं आहे. असं आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
एकदमच बारीक नाही आणि अगदीच रवाळ असं नाही, मीडियम असं पीठ तयार करायचं. बटाटे आपण स्मॅश करून घेत आहोत. पुरणाची चाळणी आणि हे लाकडी स्मॅशर आहे, तर त्याने आपण बटाटे सर्व स्मॅश करून घेणार आहोत. अशा चाळणीवर स्मॅश केल्यामुळे बटाट्यांच्या गुठळ्या राहत नाहीत किंवा गाठी होत नाहीत आणि पापड एकदम एकसारखा व्यवस्थित होतो. आपला बटाटा स्मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे साबुदाण्याचे मगाशी पीठ करून घेतलं आहे ते घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आणि मीठ घालणार आहोत. आपल्या चवीनुसार घालायचं आहे मीठ. साधारणपणे मी दोन दोन ते दोन चमचे दोन सव्वा दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आणि हिरवी मिरची, तुम्हाला पापड किती तिखट हवेत त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता, कमी जास्तही करू शकता. आणि आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे सर्व मिश्रण, जे सगळीकडं मिरची, मीठ आणि साबुदाण्याचे पीठ व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आधीच्या रेसिपीमध्ये आपण साबुदाणा रात्री भिजत घालून घेतला होता. प्रमाण अगदी सारखेच आहे, एक किलो बटाट्यांना पावशेर साबुदाणा. फक्त इथे आपण आज साबुदाणा भिजत न घालता भाजून घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि मळताना आपण थोडंसं पाणी पण ह्यामध्ये घालू शकतो, कारण आपण साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे तर ते पीठ फुलेल, मग त्यासाठी आपल्याला फुलण्यासाठी म्हणून आपल्याला थोडंसं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. मी जी हिरवी मिरची वाटून घेतली होती त्या वाटीमध्येच पाणी घालून पाणी घातलं आहे घेतलं आहे.
अगदीच पातळ वगैरे असं काही पीठ करायचं नाही आपल्याला, प्रमाणातच पाणी घालायचं आहे, जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित भिजला जाईल आणि फुलला जाईल. म्हणजे मग आपली पापडी अगदी पापड अगदी हलके होतील आणि खुसखुशीत होतील. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण हे पीठ वाफवून घेणार आहोत दहा मिनिटे. पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये घेऊन आणि पीठ आपण अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवलंय आणि आपण आता हे पीठ दहा मिनिटे वाफवून घेऊयात. पाण्याला उकळी आली की वरती ठेवून देऊया चाळण आणि झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण चाळण त्या पाण्यावर ठेवलेली आहे आणि यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि साधारणपणे दहा मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. झाकण काढूया. अशा पद्धतीने वाफ बसलेली आहे आणि आता आपण हे पीठ थोडंसं नॉर्मल होऊ देऊ आणि मग नंतर याचे गोळे करून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेतलेले आहेत, तर ते त्यामध्ये ठेवून वरून पुन्हा प्लास्टिक पेपरने कव्हर करणार आहोत आणि अशा पद्धतीने आपला पापड तयार आहे. आपण एकदम एक सात आठ पापड तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण ते पे प्लास्टिक पेपरवर घालून घेणार आहोत. थोडंसं बोट फिरवायचं, नाही फिरवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, आपले पापड अगदी व्यवस्थित निघतात. अशा पद्धतीने आपल्याला ते प्लास्टिक पेपरवर सुकण्यासाठी टाकून घ्यायचे. हे पापड आपण अगदी घरातही करू शकतो आणि घरात फॅनखाली हे अगदी व्यवस्थित सुकून जातात आणि सध्या उष्णताही भरपूर वाढलेली आहे. अशा पद्धतीने आत्ता जे आपण पापड तयार करून घेतलेले आहेत तर ते आपण पेपरवर घातलेले आहेत सुकण्यासाठी. तर आता आपण बाकीचेही जे गोळे बनवून घेतलेले आहेत तर त्याचे पापड बनवून अशा पद्धतीने आपण वाळत घालणार आहोत आणि दोन दोन ते तीन दिवस आपण सुकवले की अगदी व्यवस्थित सुकतात पापड. चला तर मग पापड बनवून घेऊयात. दोन ते तीन दिवस सुकवल्यानंतर तयार आहेत आपले बटाटा साबुदाण्याचे पापड. आता आपण ते तळून पाहूयात. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर पापड टाक टाकून तळून घ्यायचा आहे. खूप छान फुलला आहे आपला पापड.
बाकीचे पापड तळून तयार आहेत.
तयार आहेत आपल्या बटाटा साबुदाण्याच्या उपवासाचे पापड्या.
आपला बटाटा साबुदाण्याचा पापड तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला रिप्लाय करा.
तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तळल्यानंतर अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत.
Keep watching my recipes.
Thank you for watching my recipe.